या गोड संध्याकाळीत आपल्याला घेऊन जातोय एक हळवा, मनात खोलवर उतरलेला क्षण, जेव्हा शब्दांचं मर्म फक्त शब्दातच नाही, तर त्यांच्या मागे दडलेल्या भावनांमध्ये असतं. आजच्या या कवितेमध्ये आपल्या लाडक्या पु. ल. देशपांडे यांचा एक अनोखा, आत्म्याला भेटणारा कविता संग्रह आठवणींचा चहा. वय वाढतं, पण मनामधली पानं अजून जुन्याच वहीत असतात. बालपणाच्या वळणावर आठवणी हळूच वाट बघत बसतात. बालपणाच्या वळणावर आठवणी हळूच वाट बघत बसतात. हो, हळूच, शांतपणे. जसं एखादी आई आपल्या हरवलेल्या पोराची वाट पाहते, तसंच काहीसं. चहा हातात, शांत श्वासात, क्षणभर सगळं विसरतो. एकटेपणात पुस्तकं आणि गाणी आपलं मन वाचून जातं. नाती श्रीमंत वाटतात जेव्हा शब्दाशिवाय प्रेम उमसतं. हास्याचं खरं मोल तेव्हाच, जेव्हा अश्रू लपून हसतं. जेव्हा काही बोलावं लागत नाही आणि तरीही समोरच्याला आपलं मन कळतं. काही माणसं जातात, पण खांद्यावरची ऊब राहते आणि हसवणारे लोक काळजाच्या कोपऱ्यात राहतात. जगणं हे रोजचं नसतं, ते क्षणांचं असतं, जिथे पु. ल. बोलतात आणि आपलं मन हसतं. हो, जगणं हे दिवसभराचं नसतं, ते त्या एका क्षणाचं असतं, जिथे एखादा विचार थांबवतो, जिथे एखादं वाक्य डोळे ओलावून जातं. जिथे पु. ल. बोलतात. हो, ते जेव्हा बोलतात तेव्हा शब्द नव्हे, जीवन बोलतं.